मनमाड येथे आमदार सुहास आण्णा कांदे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना मनमाड शहरतर्फे महाराष्ट्राचे महामहिम राज्यपाल माननीय श्री CP Radhakrishna यांची भारताची उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीत बहुमताने निवडून आल्याबद्दल महायुतीच्या पदाधिकाऱ्यांतर्फे फटाके वाजवून व एकमेकांना पेढे भरवत जल्लोषात साजरा करण्यात आला. याप्रसंगी शिवसेना शहरप्रमुख मयूर बोरसे, RPIचे जिल्हाध्यक्ष माजी नगराध्यक्ष राजाभाऊ आहिरे, शिवसेना जिल्हा उपप्रमुख सुनील हांडगे, जिल्हा समन्वयक संजय काटारिया, RPI जिल्हा नेते गंगादादा त्रिभुवन, कैलास गवळी, सादिक तांबोळी, युवासेना शहराधिकारी आसिफ शेख, राजाभाऊ जाधव, संजय चवारिया, स्वराज देशमुख, भाजपचे बबन फुलवानी, मनोज ससाने, नितीन आहेराव, सर्वेश जोशी, लोकेश साबळे, विशाल सुरवासे, अमजद शेख, Johnny George, Bandi Pathan, Asif Pathan, Rakesh Chavan, Chore sir, Yogesh Deshpande, Harish Kekan, Ritesh Suryavanshi, Sachin Dargude, Kunal Vispurkar, Mayur Gosavi, Nilesh Vyavahare व महायुती पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सतीश परदेशी, मनमाड जिल्हा प्रतिनिधी.